भगवंत नाम व व्यवहार. व्यवहार चांगला केला याचा अर्थ तात्पुरता चांगला झाला. व्यवहार कितीही चांगला केला तरी परिणामी तो दुःखदायक ठरतो, कारण व्यवहार शेवटी संसाराचा एक भाग आहे. देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार, असे श्री नरहरी म्हणतात. व्यवहारातील यशापयश केव्हा तरी दुःखदायक ठरते, कारण सगळे व्यवहार सापेक्ष व अस्थिर आहेत, परिवर्तनीय आहेत. पण नामाचा व्यवहार स्थिर आहे, श्रेष्ठ आहे. व्यवहारात दोघांच्या अटी व अपेक्षा पूर्ण झाल्या की तेवढ्यापुरता सुखाचा होतो. भक्तीमध्ये नामाच्या व्यवहारात तसे नाही. म्हणून सर्व संतांनी नामाचा व्यवहार केला. नाम ही वृत्ती व्हावी लागते. नाम ही वृत्ती झाली की स्थिरता सहज येते. मुलगा शाळेत जातो, त्याला चांगले गुण मिळव, पहिला ये असे म्हटले जाते. अभ्यासाची वृत्ती व्हावी हा त्यामागचा हेतू असतो. परमार्थात वृत्ती तयार होण्याला फार महत्व आहे. खरे तर नाम हीच वृत्ती आहे. नामाचेच स्फुरण व्हावे. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.